नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण वाकडमध्ये आलेलो आहोत आणि वाकडमध्ये आपण माझ्या मागे जे बघत आहात हे आहे वऱ्हाडी, हाॅटेल वऱ्हाडी. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या थाळ्या ज्या आहेत त्या मिळतात. मटण थाळी आहे, चिकन थाळी आहे, अंडा थाळी आहे, फिश थाळी आहे. त्याचप्रमाणे आलाकार्टमध्ये सुद्धा जेवण अवेलेबल आहे. ह्यांची स्पेशालिटी काय काय आहे आणि कोणते कोणते पदार्थ यांचे स्पेशल आहेत, चला तर बघूयात. मित्रांनो, हे आहे वाकडमधील हाॅटेल वऱ्हाडी, ज्या ठिकाणी मटण थाळी, चिकन थाळी, तंदुरी, त्याचप्रमाणे बिर्याणी, अंडा थाळी असे वेगवेगळ्या पद्धतीच्या थाळी अवेलेबल आहेत. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पदार्थ या ठिकाणी मिळतात. मित्रांनो, आज जाण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, khadad bandya channel subscribe करायला विसरू नका, नंतर तुम्ही विसरून जाल. आत्ता सबस्क्राईब करा. चला आतमध्ये. मित्रांनो, आता हॉटेल वऱ्हाडीमध्ये आपण आलेलो आहोत आणि इथले ओनर गौरी ही सांभाळते बरं का सगळं इथलं, त्यामुळे आपण तिच्याशी बोलूयात. गौरी, ह्या आपला एक्झॅक्टली ॲड्रेस काय तो आधी सांग.
आपला ॲड्रेस वाकडमध्ये Shankar Kalat Nagar, near Fab Chowpatty.
बरं, म्हणजे ही संपूर्ण चौपाटी एरियाच आहे.
हो, हा चौपाटी एरिया आहे.
लक्षात ठेवा, हा पत्ता यांनी सांगितलेला आहे. नंतर फोन नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आपलं वैशिष्ट्य काय, कारण की आता आम्ही बघतोय गर्दी एकदम हाऊसफुल आहे आणि मंगळवार आहे तरी, रविवारी काय अवस्था होत असेल मला माहीत नाही, पण काय स्पेशालिटी काय काय आपली?
बरोबर बरोबर बरोबर. आपली स्पेशालिटी म्हणजे अ, विदर्भ स्टाईलमध्ये आपल्या इथे काळ्या मसाल्यातील मटण थाळी, चिकन थाळी, अंडा थाळी हे अवेलेबल असतं.
ओके, हां,
तसंच आपल्याकडे विशेष म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज किचन हे दोन्ही सेपरेट आहेत, वेगवेगळे आहेत.
ओके, वेगळे वेगळे आहेत. ओके, हां
ज्यांना जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्यासोबत एखादं व्हेजिटेरियन असतं, तर त्यांच्यासाठी आपण तो विचार करून इव्हन सेपरेट किचन केलेला आहे.
हां, मग व्हेजमध्ये काय काय आपल्याकडे?
व्हेजमध्ये आपल्याकडे अवेलेबल असतं पातोडी मसाला, बैंगन मसाला, पिठलं भाकरी, शेवभाजी आणि तसंच नॉर्थ इंडियन पण अवेलेबल आहे.
ओके. अच्छा, बर. आणि म्हणजे आता हे थाळी तर तुमची झाली मटन, चिकन आणि हे, आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय आपल्याकडे?
ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे आलाकार्डमध्ये भेटतं.
ओके,
जर का मोठा ग्रुप असेल, आलाकार्डमध्ये हवा असेल तर तेही आपण देऊ शकतो.
तेही देतात. आणि राईसमध्ये?
आपल्याकडे इंद्रायणी राईस आणि स्टीम राईस अवेलेबल असतो थाळीमध्ये.
ओके. हां. आणि बिर्याणी? बिर्याणी किंवा तंदूर?
आणि हो, बिर्याणी बिर्याणी सुद्धा आहे.
बिर्याणी आणि तंदूर.
बिर्याणी, चिकन, मटन, अंडा बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी.
बिर्याणी कुठले? मटन चिकन दोन्ही आहे? अरे मग तिन्ही बिर्याणी आहेत. आणि तंदूरमध्ये काय आहे? मी बोर्ड पाहिलं मग तिथं तंदूर लिहिलं, म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे
तंदूरमध्ये तंदूरमध्ये आपल्याकडे जसं चिकन तंदूर, त्याच्यानंतर स्टार्टरमध्ये चिकन पहाडी टिक्का, तर त्याच्यानंतर जे आपलं थाळीमध्ये जे चिकन सुकं जातं ते आपण स्टार्टरमधून कन्सि कन्सिडर करू शकतो.
स्टार्टर्समध्ये? ओके. हम्म, हम्म. आणि आळणी मटन सुद्धा आहे, म्हणजे आळणी रस्सा सुद्धा आहे.
हो, आळणी आळणी रस्सा सुद्धा आहे. आपलं विशेष म्हणजे जे थाळीमध्ये जे येतं सोलकढी आणि पीसेस सोडून जेवढं काही असतं ते पूर्ण अनलिमिटेड असतं. म्हणजे तुम्ही रस्सा, बरोबर, लिमिटेड आहे.
अच्छा, म्हणजे पीस पीसेस जे आहेत ते लिमिटेड आहेत, म्हणजे एकदा दिले तर तुम्ही तेवढं आहे, पण त्यानंतर रस्सा, राईस आणि भाकरी
येस येस येस. रस्सा, राईस आणि भाकरी, चपाती, तंदूर रोटी जे हवं, हो, किती
किती घ्या. ओके, ते किती घ्या. आणि साधारणतः कॉस्ट काय आहे आपली, म्हणजे चिकन थाळी?
आपली साधारण स्टार्टिंग chikenthali टू सिक्स्टी नाईन पासून स्टार्टिंग आहे.
ओके. मटन
मटनची
सुरुवात अंदाजे
साधारण थ्री थ्री सिक्स्टी नाईन पासून असते.
तीनशे तीनशे. ओके, एक्झॅक्टली रेट सांगतो, पण बेसिक आपल्याला ते साडेतीनशे पासून सुरुवात आहे आणि चिकनच्या अडीचशे पासून पुढं, म्हणजे आता त्या फ्राय किंवा काय
बरोबर. आणि व्हेज थाळी म्हणजे जर विचार केलाच तर आपली स्टार्टिंग ही वन नाईन्टी नाईन पासून सुरू आहे.
व्हेज. ओके.
आपल्या इथे व्हेज थाळी पण मिळते.
हम्म, व्हेज तुम्ही सांगितलं तसं ती साधारणतः दोनशेच्या आसपास सुरू आहे.
येस, हां, हो हो, बरोबर, तिथून स्टार्टिंग आहे.
ओके. मित्रांनो, आता यांचे आपण पदार्थ बघणार आहोत, कोणते कोणते आहेत आणि काय काय स्पेशालिटी आहे. त्याचप्रमाणे इथे येणारे जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांचं मत काय, फूड टेस्ट कशी आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. हे तर छान छान म्हणणारच, आपण ग्राहकांना विचारूया कशी टेस्ट आहे.
डेफिनेट.
माझे नाव वसंत गुंड, मी बॉम्बेहून आलो आहे आणि यूट्यूबवरून बघून मी हॉटेलमध्ये आलो आहे. मी इथं स्पेशल मट चिकन थाळी सांगितली, त्याच्यामध्ये मला भरपूर चिकन आणि खिमा भाकरी अनलिमिटेड मिळाली आणि टेस्ट खूप सुंदर आहे. काळा मसाल्याचा रस्सा आणि आळणी पाणी खूप सुंदर आहे. जेवण खूप टेस्टी आहे. माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, एकदा जरूर वऱ्हाडी हॉटेलला भेट द्या.
भेट.
माझं नाव रोहिणी वसंत गुंड. मी मुंबईवरून आली आहे आणि इथे आम्ही स्पेशल चिकन थाळी घेतली आहे. चिकन थाळीमध्ये रस्सा आहे, वराडी रस्सा, सुकं चिकन, चिकन खरडा, भात, अनलिमिटेड भाकरी. पण सर्व जेवण फार स्वादिष्ट, टेस्टी आहे. तुम्ही पण एकदा या आणि इकडे भेट द्या.
माझं नाव प्रणव आहे आणि आम्ही नेहमी स्पेशल chikenthali घेतो. आणि टेस्ट खरंच मस्त असतं, म्हणजे मला सुकं जास्त आवडतं इथलं, म्हणून मग मी प्रॉपरली इथेच येतो.
ओके,
म्हणजे आम्ही वीकमधून म्हणजे पंधरा दिवसातून एकदा तरी फिक्स असतं आम्ही.
हे नक्कीच येतात आता तो.
मी प्रमोद नकाते. मी ऑफनली म्हणजे वीकली एकदा तर येतोच इथं आणि माझं फिक्स आहे, म्हणजे मी हे बघतच नाही.
ओके
स्पेशल chikenthali आणि एक पाणी बॉटल.
ओके
मला म्हणजे मी विदर्भात इंजिनिअरिंग केलेलं आहे, सो it's taste specially विदर्भाला मॅच करते, मला खूप आवडतं.
ओके ओके फ्लेवर तसा आहे, विदर्भ फ्लेवर आहे.
तसा विदर्भियन फ्लेवर आहे.
ओके.
मटन खिमा.
हा, हे mutton keema. Okay, chicken keema. Okay,
हा मटन सुक्का आहे.
सुक्कं मटन,
हां, हा चिकन सुक्का, चिकन सुक्का, मटन रस्सा,
चिकन सुक्का. हा चिकन सुक्का आहे. बर, म्हणजे हा मसाला कुठला आहे? काळा मसाला आहे का लाल मसाला?
काळा मसाला आहे आणि चिकन रस्सा
ओके, हां, चिकनचा रस्सा आहे, ठीक आहे. ओके,
आणि मटन आळणी.
चिकन आळणी आणि मटन आळणी. ओके, ज्वारीची बाज बा आणि बाजरीची अशा दोन्ही भाकऱ्या या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि या ठिकाणी आहे हा इंद्रायणी राईस.
माझं नाव ऋषिकेश शेखर गाडवे. आम्ही जुन्नर तालुक्यातून ओतूर या ठिकाणी आलो आलेलो आहोत. तर आम्ही या ठिकाणी मटण थाळी घेतलेली आहे. तर मटण थाळी ही अतिशय चांगली क्वालिटीची आहे.
ओके.
मटणसुद्धा अतिशय फ्रेश आहे आणि सगळं गरम गरम आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि आळणी तर एकच नंबर आहे.
ओके,
मी chikenthali आणि muttonthali दोन थाळ्या मागवल्यात.
एक हां हां
आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतोय, पण खूपच छान टेस्ट आहे. तर अवश्य भेट द्या तुम्ही सगळे.
ओके, आणि भाकर
मी हे मटन सूप पाजत आहे आद्यासाठी. तर तुम्ही सगळे, एक नंबर आहे मटन सूप. तुम्ही सगळे तुमच्या लहान मुलांना घेऊन संडे सॅटर्डे कधीही या, खूप भारी आहे. लहान मुलं एकदम आवडीने खातात, टेस्ट पण छान आहे. सुक्कं तर एकदम छान आहे, नमकीन टाईप. तुमची मुलंही सगळे फार आवडीने खातील.
आम्ही ना चिकन हंडी मागवली आहे. त्याच्यानंतर आमच्या आता आणखी ऑर्डर बाकी आहे. त्यात आम्ही पनीर कढाई येणार आहे.
व्हेजमध्ये आहे त्यांचं. ओके,
हां, ते व्हेजमध्ये. सो ही टेस्ट मला खूप आवडली आहे. लाईक आम्ही आम्ही जशी आम्ही वराडातले आहोत, तिकडे जशी टेस्ट मिळते ना, सेम तशीच टेस्ट.
हां हां हां.
आता ह्या हॉटेलवर जे आहे वेटिंग आहे, आतमध्ये संपूर्ण टेबल भरलेले आहेत आणि बाहेरचा जो क्राऊड आहे हा वेटिंगसाठी आहे.
मी जान्हवी. अ, मी चिक स्पेशल chikenthali मागवली. ह्याच्यामध्ये सुकं, रस्सा, अळणी सगळं आहे आणि याच्यातलं मला अळणी खूप जास्त आवडलं आणि रस्साची टेस्ट खूप मस्त आहे आणि I recommend Varhadi.
तर हॅलो, माझं नाव अभिजित आणि मी आज वराडीला स्पेशल chikenthali खायला आलो आणि यांची रेप्युटेशनच्या निमित्त ते स्टँड करतात. त्यांचं रस्सा वगैरे सगळं चांगलं आहे.
टेस्ट खूपच भारी आहे. It's really tasty, amazing, specially Nagpur. We being Nagpurkar, we really liked it.
ही जी चव आहे ही आमच्या विदर्भातली एकदम वऱ्हाडी काळ्या रश्श्याची चव आहे. या चवीला तर समजा काही तोडच नाही आहे. जे जेवढे आपले इकडले आहेत पुण्यात आलेले लोक, त्यांना एकदा तरी विचार करावा की बा आपल्याला जावं लागते वऱ्हाडीत, खा लागते मटण, रस्सा, तर्री, हा आपलं काय म्हणतात त्याला, हे पण खूप जबरदस्त आहे.
Yeah, hi, uh, Abhishek नाव आहे माझं. Uh, the restaurant was recommended by one of my friend. Uh, his name is Saurabh Jarambiwar, and Tejas uh, was actually his friend. So it's the first time I have visited here. Secondly, because uh, we like spicy food, uh, especially my wife likes it. That's the reason we are here, and uh, it has fulfilled our requirements of spicy food.
Hi guys, रोहित यार, आज ॲक्च्युली म मटन गोश मागवला होता. स्पायसी आणि मस्त लागलं ते. आणि दुसरा आळणी भात होता. येस, आळणी राईस आळणी राईस सुद्धा एकदम सुपर होता.
मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या गडबडीमध्ये तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जाल आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही काय आहे हे सगळं बघण्याच्या नादामध्ये चॅनल सबस्क्राईब करायला विसरून जाता आणि नंतर मग राहून जातं, त्यामुळे आधी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता या ठिकाणी यांचे जे स्पेशल डिशेस आहेत ते आपण ऑर्डर करणार आहोत. यामध्ये चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे, अंडा थाळी आहे आणि ह्याचे जे रेट्स आहे ते साधारणतः अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे आणि हायेस्ट मला वाटतं तीनशे, साडेतीनशे, चारशे. स्पेशल मटन थाळी जी आहे ती साडेचारशे आहे आणि वऱ्हाडी स्पेशल मटन थाळी जी आहे ही सहाशे रुपयाला आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी जे यांचे स्पेशल पदार्थ आहेत ते सगळे आपण ऑर्डर केलेले आहेत. कोणत्या थाळीमध्ये काय काय आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्यामुळं हाही जी क्राऊड आहे, हा जो गर्दी आहे कशा पद्धतीने आहे, त्यांचे टेस्ट काय आहे त्यात आपण बघूया. या ठिकाणी आपल्याला कोल्ड्रिंक्समध्ये जे पदार्थ आहेत ते एक एक आणि त्याचबरोबर सॉफ्ट ड्रिंक बरोबर कोल्ड्रिंक आहे आणि मठ्ठा आहे.
आपली नवीन ब्रँच ओपन होत आहे, हॉटे हॉटेल वऱ्हाडी सेकंड ब्रँच कोथरूडमध्ये, M I T college road.
Okay, म्हणजे आता ती कधी चालू होते साधारणतः?
गुढीपाडव्याला ओपनिंग करायचं ठरवतोय आपण.
ठरवलेलं आहे. मित्रांनो, एवढं लांब यायची गरज नाही. ह्यांचं टेस्ट घ्यायचं असेल कोथरूड एम आय टी कॉलेजला सुद्धा अवेलेबल आहे. आणि त्यातले ह्यांच्या स्पेशलमधले अंडा थाळी जी आहे ही आलेली आहे आपली. आणि हे आपली आलेली आहे वऱ्हाडी स्पेशल chikenthali. आणि आता ही muttonthali आपली आलेली आहे वऱ्हाडी स्पेशल muttonthali. आणि ही आलेली आहे आपली व्हेज स्पेशल थाळी. आणि यांच्याकडं वै-, वैशिष्ट्य म्हणजे रस्सा जो आहे हा अनलिमिटेड आहे. एक चिकन रस्सा आणि हे आळणी सूप, हे दोन्ही तुम्ही कोणतेही पदार्थ रस्स्यामधले घ्या किंवा आळणीमध्ये घ्या, हे तुम्हाला अनलिमिटेड आहे. भाकरी, राईस आणि रस्सा कितीही घ्या.
आणि ही आलेली आहे आपली भातवडी, इंद्रायणी राईस, त्याच्यावर मस्त असं तूप ठेवलेलं आहे. मित्रांनो, आता आपल्या ह्या यांचे जे स्पेशल डिशेस आहेत ते सगळे आलेले आहेत. गौरी आपल्या बरोबर आहे आणि सुरुवात आपण करूया त्यांची व्हेज स्पेशल.
थाळी, बरोबर.
काय काय आहे ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतं तंदुरी रोटी.
ओके
ऑप्शनल असतो, तुम्हाला रोटी हवी असेल तर रोटी, चपाती, भाकरी, जो ऑप्शन हवा असेल तो तुम्ही घेऊ शकता.
ओके
बा- पापड येतो, अ, ता- डाळ येते, पनीरची भाजी येते, एक व्हेजमध्ये येते, अ, जिरा राईस येतो, दही आणि एक स्वीट येते.
आणि स्वीटमध्ये गुलाबजाम.
अंडा थाळीमध्ये आपल्याला चपाती, भाकरी, तंदूर रोटी असे तुम्हाला ऑप्शन आहेत.
ओके
म अंडा मसाला, अंडा अ, अंडा करी, सोलकढी आणि ही आपली आहे काळ्या मसाल्यातील पातोडी रस्सा.
ओके करी आणि कोशिंबीर. ओके, म्हणजे याच्यामध्ये काय असतं असं हे?
ह्याच्यामध्ये आपलं सगळं काळ्या मसाल्याचं वाटण असतं आणि अ, बेसन पिठाचे वडी असते.
बर,
ही आहे आपली वराडी स्पेशल chikenthali.
ओके
ह्याच्यामध्ये तुम्हाला अ, भाकरी, चपाती, तंदूर रोटी असे ऑप्शन आहेत.
ओके ओके आळणी,
ते आहे चिकन आळणी, चिकन खिमा, चिकन अ, मसाला, चिकन रस्सा, सोलकढी, मठ्ठा, ताक.
ओके, मसाला, ओके, हां, ताक आहे, ताक. आणि त्या छोट्या ह्याच्यात काय आहे?
अ, हे आहे चिकन ठेचा आणि कोशिंबीर.
ओके,
ही आहे आपली अ, वराडी स्पेशल मटन थाळी.
muttonthali, ओके
ह्याच्यामध्ये तुम्हाला सेम भाकरी, अ, चपाती ऑप्शन आहेत.
ओके,
मटन आळणी, मटन खिमा, मटन ठेचा, मटन मसाला, मटन रस्सा, सोलकढी, ताक आणि कोशिंबीर.
आणि ताक, कोशिंबीर.
ह्याच्यासोबत इंद्रायणी राईस किंवा स्टीम राईस असे दोन ऑप्शन असतात, ते सुद्धा आपल्याकडे अनलिमिटेड आहे.
ओके, अच्छा, हां. आणि रस्सा कोणताही
रस्सा, भाकरी, अ, रोटी, त्याच्यानंतर अ, आळणी, सगळं अनलिमिटेड आहे.
सगळं, हां, बाकीचे सगळे पदार्थ पीस फक्त जर सोडले ना तर बाकी सगळं अनलिमिटेड आहे. ते किती खावा, चुरून खावा, लावून खावा, कसंही खावा.
बरोबर.
इथं आल्यानंतर टेन्शन नाही घ्यायचं. हम्म, ताव मारायचा.
माझं नाव आशिष अनारसे. टेस्ट उत्तम आहे.
हाय प्राजू, टेस्ट खूप छान आहे. फर्स्ट टाइम आली आहे आणि I will rate nine out of ten.
नमस्कार, माझं नाव स्वागत. टेस्ट एकदम मस्त आहे आणि अं, सगळ्यात मस्त सुकं चिकन आहे.
माझं नाव पंकज. एकदम घरच्यासारखं चिकन आहे. आम्ही मागवलं आहे वराडी स्पेशल chikenthali, त्यातलं सुक्कं बेस्ट आहे.
मित्रांनो, आता आपण या ठिकाणचे पदार्थ जे आहेत ते टेस्ट करूयात. सुरुवातीला घेऊयात सोलकढी. यांची सोलकढी जेवणापूर्वी, जेवणाच्या मध्ये, जेवणाच्या नंतर. नॉनव्हेज पचायला खूप छान असते, त्यामुळं सोलकढी घेतलेले खूप छान. स्पेशल chikenthali, हम्म, एक नंबर स्पेशल मटण थाळी, परफेक्ट शिजलेलं आहे, एक नंबर. हा आहे चिकन ठेचा. हा काय प्रकारे आपण बघूयात. हम्म, चिकन आळणी. मित्रांनो, आता आपण यातली मटन थाळीमधले मटन खिमा जो आहे हा मटन खिमा ट्राय करूयात. हम्म, वा. आणि आता आपण टेस्ट करूयात चिकन खिमा. मित्रांनो, नॉनव्हेज जर खायचा असेल तर लावून खाण्यामध्ये मजा नाही आहे. मस्तपैकी दोन्ही हाताने त्याला चुरून घेऊयात. ही ज्वारीची भाकरी आहे, यांच्याकडे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, रोटी, चपाती सब कुछ मिलता है. आता आपण हे मस्तपैकी ह्याला बारीक चुरून घेऊयात, कारण की यांच्याकडं रस्सा अनलिमिटेड आहे, भाकरी सुद्धा अनलिमिटेड आहे. जितना जमता है उतना खाओ बॉस, अनलिमिटेड आहे. मित्रांनो, यांचा जो रस्सा आहे हा आपल्याला अनलिमिटेड रस्सा आहे, त्यामुळं भाकरी चुरली आपण, चुरल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर असा रस्सा अनलिमिटेड आहे, कुछ भी कितना भी खाओ बॉस. वाव, उभा. आणि आता ह्या मस्त भाकरीवर बा असा लिंबू जो आहे हा पिळून घेऊयात. आणि आता हा चिकन रस्सा मस्तपैकी, वाव, खरंच टेस्ट खूप छान आहे. आणि चुरून खायची जी मजा आहे एक नंबर, अल्टिमेट. ह्याच्यामध्ये आपण खिमा ट्राय करूयात. भाकरी, रस्सा, राईस अनलिमिटेड, मस्तपैकी खात राहावा. आळणी सुद्धा, म्हणजे नुसता रस्साच नाही, आळणी सुद्धा अनलिमिटेड आहे. हे बघा, आपल्याला मस्तपैकी आळणी भरून दिलेलं आहे, किती प्या.
आळणीची टेस्ट एक नंबर. मित्रांनो, आता भाकरी तर आपण संपवणारच आहोत, मात्र राईस जो आहे, वा, इंद्रायणी राईस मस्त, त्याच्यावर तूप आहे. वा, इंद्रायणी राईस, तूप आणि गरमागरम रस्सा, वा. मित्रांनो, आता हे संपूर्ण जेवण जे आहे आपण संपवणार आहोत. तोपर्यंत आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, कारण की आणि बेल आयकॉन जे आहे ते दाबायला विसरू नका, कारण की अशा आम्ही नवीन नवीन हॉटेल्स, नवीन नवीन पदार्थ, तिथले आयकॉनिक डिशेस जे आहे ते आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे पूर्ण बेल आयकॉन दाबा, त्याच्या ऑलला क्लिक करा, त्यामुळं आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळत जातील. धन्यवाद. मित्रांनो, आता आपलं जेवण जे आहे झालेलं आहे आणि जसं मगाशी म्हणलं, जेवणानंतर सोलकढी तो बनतीये, पचायला चांगली असते म्हणून ही घ्यावी लागते. जेवण झाल्यानंतर एक नंबर सोलकढी, बाकीच्या ड्रिंक्स घेण्यापेक्षा, सॉफ्ट ड्रिंक्स घेण्यापेक्षा सोलकढी एक नंबर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.